महाराष्ट्राचे स्थान आणि विस्तार, महाराष्ट्राची निर्मिती, नवीन जिल्हे निर्मिती, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग, प्रादेशिक विभाग आणि महाराष्ट्राची राजकीय सीमा असे अनेक टॉपिक आपण आज पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तर चला सुरू करूया. जसं आपण पाहू शकतो की आपला जो भारत देश आहे हा पृथ्वीच्या उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे, तर आपले स्थान आणि विस्तार हे नेहमी उत्तर पूर्व वृत्तांमध्येच असणार. महाराष्ट्राचा जो अक्षवृत्तीय विस्तार आहे तो आहे 15 डिग्री 48 मिनिट ते 22 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षवृत्त आणि जो रेखावृत्तीय विस्तार आहे तो आहे 72 डिग्री 36 मिनिट ते 80 डिग्री 54 मिनिट पूर्व रेखावृत्त. महाराष्ट्राला पूर्व पश्चिम लांबी जी आहे ती आहे 800 किलोमीटर आणि उत्तर दक्षिण लांबी जी आहे ती आहे 700 किलोमीटर. तर असेच महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 स्क्वेअर किलोमीटर असून महाराष्ट्र देशाचा 9.36% भाग व्यापतो. स्क्वेअर माइल्समध्ये आपले क्षेत्रफळ आहे 1,18,808 स्क्वेअर माइल्स. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात आपण तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि सर्वात मोठे राज्य आहे राजस्थान, ज्याचे क्षेत्रफळ आहे 3,42,239 स्क्वेअर किलोमीटर आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश, ज्याचे क्षेत्रफळ आहे 3,08,346 स्क्वेअर किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपण जरी तिसऱ्या क्रमांकावर असलो तरी लोकसंख्येच्या दृष्टीने आपण दुसऱ्या क्रमांकावर येतो. चला आपण थोडक्यात पाहूया महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली. जसं की तुम्ही मॅपमध्ये पाहू शकता, इंग्रजांच्या काळापासून ते 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1956पर्यंत महाराष्ट्र हे मुंबई प्रांतात होते. त्यानंतर 1956मध्ये मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती करावी अशी जेव्हा मागणी करण्यात आली तेव्हा भारत सरकारने हा प्रस्ताव फेटाळून महाराष्ट्र आणि गुजरात एकत्र असलेल्या द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना केली. तो कसा दिसायचा तुम्ही हा मॅपवर पाहूच शकता. त्यानंतर मराठी भाषकांचे एक वेगळे राज्य स्थापन व्हावे म्हणून महाराष्ट्रातील अनेक माणसांनी प्रयत्न केले आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू केली. या चळवळीदरम्यान 100हून अधिक माणसांनी त्यांचा जीव गमावला. परिणामी केंद्र सरकारने 1955च्या फजल अली आयोगाच्या शिफारसीनुसार एप्रिल 1960मध्ये मुंबई पुनर्रचना कायदा पास केला आणि द्विभाषिक मुंबई राज्याचे 1 मे 1960 रविवारपासून महाराष्ट्र व गुजरात असे दोन भाग करण्यात आले. तसेच 1 मे 1960 रोजी आपला हा जो महाराष्ट्र राज्य आहे तो अस्तित्वात आला. 1 मे 1960 रोजी आपला राजकीय नकाशा असा दिसायचा. तेव्हा महाराष्ट्रात 4 प्रशासकीय विभाग, 26 जिल्हे आणि 235 तालुके होते. ते 4 प्रशासकीय विभाग कोणकोणते होते? तर जो ऑरेंज कलरमध्ये आहे तो आहे कोकण विभाग, ज्याच्यामध्ये 4 जिल्हे आहेत. ग्रीन कलरमध्ये आहे पुणे विभाग, ज्याच्यामध्ये 9 जिल्हे आहेत. पर्पल कलरमध्ये आहे औरंगाबाद विभाग, ज्याच्यामध्ये 5 जिल्हे आहेत आणि ब्लू कलरचा आहे नागपूर विभाग 8 जिल्ह्यांसोबत. कोणत्या विभागात किती जिल्हे होते ही सर्व माहिती मी एका चार्टमध्ये दिली आहे. ते कोणते जिल्हे होते ही सर्व माहिती त्या चार्टमध्ये आहे. वाटल्यास तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
सध्यास्थित महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. ते 10 नवीन जिल्हे कसे व कधी निर्माण झाले, चला पाहूया मॅपच्या माध्यमातून. 1 मे 1981ला जालना आणि सिंधुदुर्ग असे दोन नवीन जिल्हे तयार झाले. जालना जो आहे तो औरंगाबादमधून बाहेर पडला आणि सिंधुदुर्ग जो आहे हा रत्नागिरीमधून बाहेर पडला. त्यानंतर 16 ऑगस्ट 1982ला लातूर हा नवीन जिल्हा तयार झाला उस्मानाबादमधून व त्याच्याच 10 दिवसानंतर 26 ऑगस्ट 1982ला गडचिरोली हा नवीन जिल्हा तयार झाला चंद्रपूरमधून. हे जेव्हा एकत्र होते तेव्हा त्याला चांदा म्हणून ओळखले जात असे. त्यानंतर 1 ऑक्टोबर 1990मध्ये मुंबई उपनगर हा नवीन जिल्हा तयार झाला मुंबई शहरमधून. 1 जुलै 1998 साली नंदुरबार आणि वाशिम असे दोन नवीन जिल्हे तयार झाले. नंदुरबार जो आहे हा धुळेतून बाहेर पडला आणि वाशिम जो आहे हा अकोलामधून बाहेर पडला. त्यानंतर 1 मे 1999ला हिंगोली आणि गोंदिया असे दोन नवीन जिल्हे तयार झाले. गोंदिया जो आहे हा भंडारामधून बाहेर पडला आणि हिंगोली जो आहे हा परभणीमधून बाहेर पडला. त्यानंतर सर्वात शेवटी 1 ऑगस्ट 2014 साली पालघर हा जिल्हा तयार झाला ठाणे या जिल्ह्यामधून. ही सर्व माहिती जी आहे ही तुम्ही मॅप्सच्या थ्रू तर पाहिलीच. ही सर्व माहिती मी चार्टमध्ये सुद्धा दिली आहे की कोणता जिल्हा तयार झाला, मूळ जिल्हा कोणता होता आणि कधी हा जिल्हा तयार झाला. चला आपण आता पाहूया आपला नेक्स्ट टॉपिक, जो आहे महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग. महाराष्ट्र हा भौगोलिकदृष्ट्या वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागला गेला आहे. या विभागांनाच प्रादेशिक विभाग असे म्हणतात. महाराष्ट्रात एकूण 5 प्रादेशिक विभाग आहेत. ते म्हणजे कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ. कोकण विभागात 7 जिल्हे आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 7 जिल्हे आहेत, खानदेशमध्ये 3 जिल्हे आहेत, मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि विदर्भामध्ये 11 जिल्हे आहेत. ते कोणते कोणते जिल्हे आहेत ही सर्व माहिती मी या चार्टमध्ये दिली आहे. चला आता आपण पाहूया महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग. आत्ताच आपण जे प्रादेशिक विभाग पाहिले त्याच प्रादेशिक विभागांच्या प्रशासनाकरिता शासनाने संपूर्ण महाराष्ट्राचे काही प्रशासकीय विभागात विभागणी केलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 6 प्रशासकीय विभाग आहेत. ते कोणते कोणते? तर सर्वात मोठा आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, ज्याच्यामध्ये आहेत 8 जिल्हे. छत्रपती संभाजीनगर विभागाने महाराष्ट्राचा एकूण 21% भाग व्यापला आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतो नाशिक विभाग 5 जिल्ह्यांसह. तिसऱ्या क्रमांकावर येतो पुणे विभाग 5 जिल्ह्यांसोबत. चौथ्या क्रमांकावर येतो नागपूर विभाग 6 जिल्ह्यांसोबत. पाचव्या क्रमांकावर येतो अमरावती विभाग 5 जिल्ह्यांसोबत आणि सर्वात लहान आहे कोकण विभाग 7 जिल्ह्यांसोबत. कोकण विभागाने हा महाराष्ट्राचा 10% भाग व्यापलेला आहे. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग हा परीक्षेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे.
त्यामुळे हे प्रशासकीय विभागाबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला एका चार्टमध्ये दिली आहे, ज्याच्यामध्ये प्रशासकीय विभाग, त्यांच्यामध्ये असलेल्या जिल्ह्यांची संख्या, त्यांच्यामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या, त्याने व्यापलेले क्षेत्रफळ आणि त्यांच्यामध्ये असलेले जिल्हे उतरत्या क्रमाने मी या चार्टमध्ये दिलेले आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रात जो सर्वात मोठा जिल्हा आहे तो आहे अहमदनगर, ज्याचे क्षेत्रफळ आहे 17,048 स्क्वेअर किलोमीटर. आणि जो सर्वात लहान जिल्हा आहे तो आहे मुंबई शहर, ज्याचे क्षेत्रफळ आहे फक्त 157 स्क्वेअर किलोमीटर. चला आता आपण पाहूया महाराष्ट्र राज्याची राजकीय सीमा. महाराष्ट्र राज्याला एकूण 6 राज्य आणि 1 केंद्रशासित प्रदेशाची राजकीय सीमा लागून आहे. वायव्येस दादरा नगर हवेली, दमण दीव आणि गुजरातची सीमा आहे. उत्तरेस मध्य प्रदेश, पूर्वेस छत्तीसगड, आग्नेय दिशेस तेलंगणा, दक्षिणेस कर्नाटक आणि अतिदक्षिणेस गोवा या राज्याची सीमा लागून आहे. दादरा नगर हवेली आणि दमण दीव या केंद्रशासित प्रदेशाला फक्त एक पालघर जिल्ह्याची सीमा लागते. गुजरातला पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. मध्य प्रदेशला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया अशा 8 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. त्यानंतर छत्तीसगडला गोंदिया आणि गडचिरोली या 2 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. त्यानंतर तेलंगणाला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड असे 4 जिल्हे लागून आहेत. कर्नाटकला नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग असे 7 जिल्हे लागून आहेत. आणि गोवा या राज्याला फक्त आणि फक्त एक सिंधुदुर्ग हा जिल्हा लागून आहे. या मॅपवर दिसणारी सर्व माहिती मी या चार्टमध्ये दिली आहे. तुम्ही पाहू शकता राज्य ते कोणत्या दिशेने आहे, किती जिल्ह्यांची त्याला सीमा लागते, त्यानंतर कोणते ते जिल्हे आहेत आणि कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये ते जिल्हे येतात, ही सर्व माहिती या चार्टमध्ये आहे. यामध्ये लक्षात ठेवायसारखे काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत. चला आपण ते पॉईंट्स पाहूया. पहिला आहे, सलग 2 राज्यांना लागून असलेले जिल्हे आहेत ते आहेत 7. इतर राज्यांना लागून सीमा असलेले एकूण जिल्हे 20 आहेत. इतर राज्यांना लागून सीमा नसलेले एकूण जिल्हे 16. महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा मध्य प्रदेश बरोबर आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याची सर्वात कमी सीमा गोवा या राज्याला लागून आहे. कोकण प्रशासकीय विभागातील सर्व 7 जिल्ह्यांना समुद्री सीमा लागून आहे. जाता जाता हे 2 महत्त्वाचे चार्ट्स पाहून घ्या. पहिला जो चार्ट आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व 36 जिल्हे व त्यांचे क्षेत्रफळ उतरत्या क्रमाने दिले आहे. यांच्यामधील जे टॉप 5 आणि जे बॉटम 5 जिल्हे आहेत हे तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजे. त्यानंतर जो दुसरा चार्ट आहे त्याच्यामध्ये जिल्हे व त्यांच्यामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या दिली आहे. याच्या संबंधित प्रश्न हे नेहमी परीक्षेत येत राहतात, म्हणून हा सुद्धा चार्ट तुम्ही तोंडपाठ ठेवा. तर इथेच हा व्हिडिओ लेक्चर संपला आहे. येत्या काळात तुम्हाला कोणत्या टॉपिकवर किंवा कोणत्या विषयावर आणखी व्हिडिओ लेक्चर पाहायचे आहेत व आमचा हा व्हिडिओ लेक्चर कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कळवा.